जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
इचलकरंजी महानगरपालिकेच्या राजर्षी छत्रपती शाहू हायस्कूल येथे माननीय विकास खारगे साहेब, अपर मुख्य सचिव, महसूल विभाग, महाराष्ट्र राज्य यांच्या संकल्पनेतून साकारलेले राजर्षी छत्रपती शाहू महाराज विकास मंच, दहावी अभ्यास गट, माझे विद्यार्थी संघ व मोटिवेशन व्याख्यानमाला अंतर्गत सन दोन हजार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक वर्षातील तृतीय पुष्प बांधकाम क्षेत्रातील संधी या विषयावर इंजिनियर राजेंद्र खंडराजुरी, अध्यक्ष, आर्किटेक्ट अँड इंजिनिअरिंग असोसिएशन, इचलकरंजी यांनी गुंफलं. यावेळी प्रशालेचे मुख्याध्यापक शंकर पवार सर, पी ए पाटील, विद्यार्थी विकास मंचचे अध्यक्ष सुनील मांगलेकर, उपाध्यक्ष राजू नदाफ, खजिनदार विजय हावळे खजिनदार विजय हावळ, रफिक मुल्ला, अनिल अलास्कर, जीवन पोद्दार यांच्या उपस्थितीमध्ये संपन्न झाला. कार्यक्रमाचं स्वागत व प्रास्ताविक पी ए पाटील सर यांनी केलं. यामध्ये खारगे साहेबांच्या प्रयत्नामुळे आज शाळा वेगळ्या उंचीवर पोहोचली आहे. त्यांच्या मार्गदर्शनाखाली आज आम्ही शाळेची प्रगती करीत आहोत. त्याचबरोबर महानगरपालिका यांचंही मोठं सहकार्य आपल्याला मिळतं. तसेच राजेंद्र खंडराजुरी साहेब म्हणजे शून्यातून विश्व निर्माण करणारं व्यक्तिमत्व. पाहुण्यांचा परिचय राजू नदाफ यांनी करून दिला. त्यानंतर सुनील मांगलेकर साहेब यांच्या शुभ हस्ते शाहूंच्या आठवणी हे पुस्तक देऊन पाहुण्यांचा सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे व वक्ते राजेंद्र खंडराजुरी साहेब यांनी बांधकाम क्षेत्रातील संधी याविषयी मार्गदर्शन केलं. त्यामध्ये सुरुवातीला मी असा घडलो याविषयी विवेचन केलं. अतिशय जीवनातील खडतर वाट चोखाळत इथंपर्यंत आलो. त्यामध्ये कर्नाटकमधून इचलकरंजीमध्ये आलो की त्यावेळी राहायला सहा महिने मला घर मिळालं नाही. अशा अवस्थेमध्ये एका लॉजमध्ये सहा महिने राहायला लागलो. इचलकरंजी पहिले काम होणार म्हणून इचलकरंजी पहिले काम होणार मोहन आर्केड. त्यानंतर कामाला गती आली. कोणतेही काम करताना त्यामध्ये न नवीनता कशी येईल या दृष्टीने बांधकाम क्षेत्राकडे बघत गेलो. इचलकरंजी अनेक ठिकाणी मला संधी मिळाल्या. आज अनेक वेगवेगळ्या सामाजिक संस्थांमध्ये विविध पदांवर आज मी सेवा योगदान देतोय. बांधकाम हे एक क्षेत्र अशा प्रकारचं आहे की ते न थांबणारं आहे. त्यामुळे या क्षेत्रामध्ये मुलीसुद्धा सिव्हिल इंजिनियर होऊ शकतात. शेवटी त्यांनी दहावीचे वर्ष फार महत्त्वाचं आहे. राहिलेल्या वेळेमध्ये त्याचं योग्य नियोजन करून आपण यशस्वी व्हावं आणि आपण ठरवलेले ध्येय साध्य करावं अशा प्रकारे मार्गदर्शन केलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन पी ए पाटील सर यांनी केलं. आभार प्रदर्शन रफिक मुल्ला यांनी केलं. यावेळी पी एल पाटील, तुषार जगताप, स्नेहा आवटे, प्रेम काळे, महेश निंबाळकर, सौ कादंबरी चव्हाण इत्यादी शिक्षकवृंद व दहावीचे सर्व विद्यार्थी उपस्थित होते. सत्यमुख प्रतिनिधी बाबासाहेब मांगलेकर, इचलकरंजी.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा, आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.